नरेंद्र मोदी सरकारने आज जातीयनिहाय जनगणना आम्ही देशभरात करणार हा निर्णय घेतला आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला असं बोललं जात आहे. जातीयनिहाय जनगणना करण्याचं कारण एकच आहे की बिहारमध्ये जातीयनिहाय जनगणना झाली नितीश कुमार सरकारकडून आणि त्यानंतर देशभरामध्ये राहुल गांधी यांनी जातीयनिहाय जनगणना करावी आणि आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा अशी मागणी केली होती. आणि आता ही मागणी मान्य करून विरोधकांच्या हातातलं एक जे ब्रह्मास्त्र होतं ते पण आता नरेंद्र मोदी यांनी काढून घेतल्याचं बोललं जात आहे. जातीय न्याय जनगणना शेवटची ब्रिटिश काळामध्ये एकोणीसशे एकतीसला झाली होती. त्यानंतर भारतामध्ये जातीय न्याय जनगणनाही झाली नाही आणि त्याच एकोणीसशे एकतीसच्या जातीय न्याय जनगणनाच्या आधारावर आरक्षणाचा वाटप झाला होता मंडल आयोगचा. आणि आता ओबीसी आरक्षणामध्ये सगळ्यात जास्त घोळ असल्याचं बोललं जात आहे देशभरामध्ये. आणि हीच जातीय न्याय जनगणना झाल्यानंतर ज्याची जितकी लोकसंख्या आहे तितकंच त्याला आरक्षण भेटेल नोकरीमध्ये सरकारी आणि तसंच शिक्षणामध्ये. त्यामुळे जातीय न्याय जनगणना या देशभरामध्ये होण्याचं खूप गरजेचं आहे. काय वाटतंय मोदी सरकारच्या या निर्णयाबद्दल आणि लवकरात लवकर हा निर्णय ते अंमलबजावणी करतील की निवडणूक झाल्यानंतर या निर्णयाची ते अंमलबजावणी करणार नाही? काय वाटतंय तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. जातीयनिहाय जनगणना झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे?